चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भारतीय जनता पार्टी महिला प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांच्या उपस्थितीमध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये महिला मेळावा शिवाजीराव पाटील विधानसभा निवडणूक प्रमुख यांनी त्यांची भव्य महिलांच्या समवेत रॅली काढून इनाम सावर्डे येथील भारतीय जनता पार्टी कार्यालय येथे भव्य महिलांचा मेळावा आयोजित केला होता. यावेळेला 20,000पेक्षाही जास्त महिलांनी या महिला मेळाव्याला उपस्थिती लावली होती. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, संग्रामसिंह कुपेकर, जिल्हा अध्यक्ष राहुल देसाई, ज्योतिताई पाटील असे मान्यवर मोठ्या संख्येने या मेळाव्यामध्ये उपस्थित होते. यावेळी चित्रा वाघ यांनी महिलांना मोदीजींनी कशा पद्धतीने महिलांच्यासाठी योजना आणलेल्या आहेत याविषयी माहिती सांगितली. त्यावर महिलांनाच विचारणा करण्यात आली की आपणाला या गोष्टी मिळाल्या आहेत का, तर सर्वच महिलांनी मोदी यांच्या नावाचा गजर करत त्यांच्या केलेल्या कार्याबद्दल आभार देखील व्यक्त करण्यात आले.
ये होईना बात. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, बीजेपी महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष म्हणून ज्यांनी आपलं नेतृत्व गाजवलं, महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेचा आवाज, महिलेचा आवाज बनल्या अशी महाराष्ट्राची वाघीण, महाराष्ट्राची रणरागिणी माननीय चित्राताई वाघ, चंदगड तालुक्याचा बुलंद आवाज माननीय शिवाजीराव पाटील साहेब, आपले आदरणीय मार्गदर्शक माजी मंत्री भरमूअण्णा पाटील साहेब, या सगळ्यांना आणि तुम्ही उपस्थित असलेल्या सर्वांना माझा जय श्रीराम.
आज तुम्ही लोकसभेमध्ये 33% आरक्षण मान्य करून घेतलं. अजून अशा महिला आहेत, तुमच्यासारख्या करकर आहेत. विधानसभेत सुद्धा आपल्या महिलांसाठी आरक्षण मान्य करून द्यावं अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि तुम्हाला मी एवढंच सांगते की आमच्या महिला सक्षम आहेत, सशक्त आहेत, नक्कीच तुमच्या पाठीशी राहतील. एवढंच मी बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पलीकडं कर्नाटकची हद्द लागते, तिलारीचा घाट ओलांडला की गोव्याची हद्द लागते आणि आंबोलीचा घाट ओलांडला की सिंधुदुर्ग लागतं. आणि आमचा हा पश्चिम रांगा या परिसरामध्ये आज आपण आलेला आहात. या परिसरातला एक कार्यकर्ता म्हणून आपलं मनपूर्वक या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो.
ताई, आमचा चंदगड आजरा गडहिंग्लज परिसर या ठिकाणी आपल्या स्वाभिमानाने या माता भगिनी आपल्या पायावरती उभा आहेत. आमचा चंदगड तालुका पाहिला गेला तर भौगोलिकदृष्ट्या फार मोठा विखुरला गेला आहे. अगदी कर्नाटकाच्या हद्दीपर्यंत पाहिलं गेलं तर यर्तनट्टी, चन्नेहट्टी, चिंचरे, कामेवाडी, नरगट्टे, राजेवाडी ही जी छोटी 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 गावं आहेत तिथून ते अगदी पश्चिमेपर्यंत कोकरे, अडुरे, खिरमटेवाडी, नावेली, उमगाव तिथपर्यंत जर बघितलं गेलं तर या ठिकाणी हा आमचा चंदगड तालुका पसरलेला आहे. आणि या परिसरामधून माता भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, ते फक्त एकच कारणासाठी, ते म्हणजे मोदी साहेबांनी दाखवलेला या माता भगिनींच्यावर विश्वास आणि भारतीय जनता पार्टीवर असला विश्वास आणि आपलं मनोगत ऐकण्यासाठी या मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित आहेत. मनपूर्वक आपलं या ठिकाणी माता भगिनींचं मी कौतुक करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो.
मार्गदर्शन मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि खास करून आज देशामधल्या कानाकोपऱ्यातल्या, खेड्यातल्या, शहरातल्या अशा सर्व माता भगिनींना अत्यंत चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मोदींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि तेच मार्गदर्शन आज आपण चित्राताईंच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सगळ्यांना होणार आहे. खरं वास्तविक ताई, आज आपण ही गर्दी पाहिली, सकाळी 11 वाजल्यापासून आपल्या ह्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, 10 वाजल्यापासून. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण का चंदगडमधल्या आमच्या ह्या माता भगिनी इतक्या सहनशीलतेने या ठिकाणी आहेत. आपलं करावं तितकं अभिनंदन, आपलं मानावं तितका आभार थोडे आहेत. मी प्रथमतःच आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेऊया. तुमचं या तालुक्याच्या वतीनं सर्वांच्या, केवळ महिला मंडळाच्या वतीनं नाही की सर्व समाजाच्या वतीनं मी या तालुक्यातला एक प्रतिनिधी म्हणून तुमचं मनापासूनचं स्वागत करतो. आणि या तालुक्याच्या ज्या राहिलेल्या गोष्टी आहेत, ज्या ज्या अपुऱ्या गोष्टी आहेत, त्या त्या गोष्टी आपण कार्यातून, सरकारच्या मदतीतून आपण पूर्ण कराव्या अशा मी या सर्व जनतेच्या, आम जनतेच्या वतीनं विनंती करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.